सर्दीचा सामना करण्यासाठी काही घरगुती उपाय. हळदीचे दूध 1 ग्लास गरम दुधामध्ये 2 चमचे हळद टाकून घ्या. तुळशीचे सेवन करा. खोकला आणि सर्दी झाल्यास तुळशीची 8 ते 10 पाने बारीक करून पाण्यात टाकून त्याचा रस तयार करा. काळी मिरी, मोहरीचे तेल, आले, लसूण, गाईचे तूप इत्यादी. कोल्ड ड्रिंक कप आणि कोल्ड टॅबलेट सौम्य वेदनाशामक म्हणून वर्गीकृत. ताप हाताळण्यासाठी वापरला जातो आणि सर्वात सामान्यतः वापरल्या जाणाऱ्या वेदना निवारक असतो. हे एक पाठदुखी, एक डोकेदुखी, संधिवात आणि दातदुखी यामुळे वेदना कमी करण्यासाठी वापरले जाते.